25 मध्ये. उत्पादन शुल्क वाढीविरोधात राज्यात उद्या bar bandh राहणार. उत्पादन शुल्कामध्ये केलेली 60% वाढ आणि विदेशी मद्याच्या विक्रीवरील अतिरिक्त 10% कर वाढीविरोधात हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशन आक्रमक. nashikच्या आदिवासी विकास भवनाबाहेर रोजंदारी कर्मचाऱ्यांचं पाचव्या दिवशीही बिऱ्हाड धरणे आंदोलन सुरू. बाह्य स्रोतांद्वारे पदभरती रद्द करता अथवा आंदोलन तीव्र करा, आंदोलनकर्त्यांचा सरकारला इशारा. ठाण्यात जवळचं भाडं नेणार नाही म्हणत रिक्षाचालकाचा महिलेशी वाद. यावेळी रिक्षाचालकानं हात उगारल्याचा महिलेचा आरोप. वाहतूक विभागाकडून रिक्षाचालकावर कारवाई. दिल्लीतील vasant viharमधील शिवा कॅम्पसमोर footpath वर झोपलेल्या 5 जणांना कारनं चिरडलं. जखमींना रुग्णालयात दाखल केलं असून चालकाला अटक. 2 मुलींसह गुहेत राहणाऱ्या रशियन महिलेची सुटका. karnataka मधल्या gokarna जवळच्या रामतीर्थ गुड्डा जंगलातील गुहेतून सोडवलं. 2 आठवड्यांपासून महिला आणि 2 मुली जंगलामध्ये.